आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. भर दिवसा बिबट्याचा हल्ला, पिंपरखेड येथील ५ वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावामध्ये रविवारी सकाळी घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरला. सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास भर दिवसा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शिवन्या शैलेश बोंबे वय वर्षे 5 या चिमुकलीचा मृत्यू झाला. घटनेच्या वेळी तिचे आजोबा अरुण देवराम बोंबे हे त्यांच्या घरामागील शेतात जेसीबीने काम करत होते. त्याचवेळी नात शिवन्या आजोबांना पाणी देण्यासाठी शेतात आली असता शेजारच्या ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक तिच्यावर झडप टाकली. काही क्षणातच तो चिमुकलीला ओढत ऊसात घेऊन गेला. घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या आजोबांनी हे दृश्य पाहताच 200 फुटांवरून धावत जाऊन बिबट्याच्या तावडीतून शिवण्याला सोडवलं. तत्काळ तिला उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी रुग्णालयात धाव घेतली व कुटुंबियांची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. या घटनेनंतर पिंपरखेड परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून वनविभागाकडून तत्काळ बिबट्याचा बंदोबस्त करण्याची जोरदार मागणी होत आहे. Bureau report, Janshakti news 18.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.